नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता त्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारात असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारात असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. मग येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात किती बदल होणार? येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारात कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर त्या 15 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव? काय येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार का? येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव घटणार? तुमच्या मनात असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 4500 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. येत्या 15 दिवसात ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे जागतिक सोयाबीन मार्केट बंद असणार आहे. यामुळे जागतिक सोयाबीन मार्केटमध्ये कोणताही व्यवहार होणार नाही आणि जागतिक जर मार्केटमध्ये व्यवहार होत नसेल तर देशांतर्गत सोयाबीन बाजारात ना तेजी येणार ना मंदी येणार. म्हणजे त्या 15 दिवसात 50 ते 100 रुपयाची तेजी मंदी सोडली तर सोयाबीनचा बाजारभाव जैसे ते राहणार आहे. आणि म्हणून येत्या 15 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव 4500 ते 4700च्या दरम्यान राहणार आहे. ना जास्त तेजी ना जास्त मंदी, एका सेम लेवलवर या ठिकाणी काम होणार आहे. मग विक्रीचं कसं करायचं? ते एकच काम करायचं, येत्या 15 दिवसात अजिबात सोयाबीन विक्रीचा विचारच करायचा नाही. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो, नवीन फंड वगैरे आला तर सोयाबीनचं मार्केट वाढणार आहे, खालच्या स्तरावर सपोर्ट मिळणार आहे. आणि 8 जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढून 4800 ते 5000च्या दरम्यान येण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण 25% सोयाबीनची विक्री करावी आणि तिथून पुढे प्रत्येक 100 रुपयाच्या तेजीवरती जर टप्प्याटप्प्याने आपण सोयाबीनची विक्री करत गेलात तर आपल्याला या ठिकाणी होऊ शकतो 100% फायदा.
मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाडाला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.